12:30 1च्या दरम्यान उद्भवली आणि त्याला कारण ठरलं की एक सोशल मीडियावर एक पोस्ट एका मुलांनी पब्लिश केली, ते स्टेटस ठेवलं इथे आणि त्याच्यामुळे तात्कालिक प्रतिक्रिया एकाएकी यवत भागामध्ये उमटली. हे उपलब्ध पोलीस बळ आणि पोलीस अधिकारी इथे होते, कारण मागच्या एका घटनेमध्ये आम्ही आरोपी पकडलेले आहेत दोन. मूर्तीची जी विटंबना झाली त्याच्यामध्ये दोन आरोपी अटक करण्यात आले होते. कालचा मोर्चाही शांततेत पार पडला होता, पण आजच्या पोस्टच्या घटनेमुळे एकाएकी तीव्र प्रतिक्रिया उमटली आणि त्याच्यातून ही घटना आज घडलेली आहे. पण सध्या मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की स्थानिक प्रशासन, जिल्हा पोलीस, जिल्हाधिकारी प्रशासन यांनी तातडीने परिस्थिती नियंत्रण आणण्यासाठी पावले उचलली. आपण इथे प्रोहिबिटरी ऑर्डर्स BNSS कलम 163 अन्वये यवत परिसरासाठी लागू केलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्या निर्देशांचे आणि प्रोहिबिटरी ऑर्डरचे काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात येईल. SRPF आणि स्थानिक पोलीस यांच्या मदतीने सतत आवश्यक पेट्रोलिंग आणि पिकेट ह्या ड्युटी इथे लावण्यात आलेल्या आहेत. जे काही इथे घटना घडलेली आहे आणि काही वाहनांचं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी घर आणि एक ठिकाण प्रार्थनास्थळ याचं नुकसान करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्याच्यामध्ये आवश्यक कायदेशीर उपाय आणि गुन्हा दाखल करणे, आरोपींना शोधणे हे त्वरित आम्ही सुरू केलेलं आहे. जी वादग्रस्त पोस्ट होती त्याच्याबाबतही त्या संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि तो पोलिसांच्या ताब्यात आहे. यवत भागातील इंदिरानगर, सहकारनगर हा भाग विशेषतः याच्यामध्ये बाधित झाला होता. या सगळ्या परिसरामध्ये अहोरात्र याच्यापुढे निगराणी ठेवण्यात येईल आणि जे काही अफवा पसरवतील, गुंडागर्दी करतील आणि प्रोहिबिटरी ऑर्डरचं उल्लंघन करतील त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करणे, अटक करणे हे करण्यात येईल असं मी आपल्या माध्यमातून सगळ्या समाजकंटकांना सांगू इच्छितो.
सर, किती गाड्यांचं नुकसान झालंय?
आकडेवारी काय आहे?
त्याची काय सध्या स्थिती आहे?
तीन फोर व्हीलर आहे सर आणि चार पाच टू व्हीलर आहे. त्याच्यात
सध्याची जी प्राथमिक माहिती आहे, जिथे एक घटनास्थळ मी बघितलं तिथे 2 कारचे काचा फोडण्यात आलेल्या होत्या, एक मोटरसायकलची जाळपोळ आहे आणि याच्याशिवाय 2 गाड्यांबाबत माहिती मिळालेली आहे, ते आता आम्ही खात्री करणार आहोत.
फोर्स किती डिप्लॉय केली सर?
फोर्सची संख्या अशी आहे की जे जिल्हा पोलीसचं मनुष्यबळ आहे ते पर्याप्त संख्येमध्ये इथं आहे, त्याच्यासोबत एक SRPFची पूर्ण कंपनी आहे. त्यामुळे फोर्सची संख्या जी आहे उपलब्ध आवश्यकतेनुसार
200च्या आसपास मनुष्यबळ उपलब्ध आहे माझ्याकडे.
नाही. संख्येला कसं आहे की संख्या सांगण्यापेक्षा मी हे संख्या सांगतोय की परिस्थितीला अनुरूप संख्याबळ जिल्हा पोलीस अधीक्षकांजवळ आहे. बाहेरून आम्ही एक SRPF company दिलेली आहे, ते स्वतः आणि त्यांचे SDPO, additional SP, PI हे सगळे मोठ्या प्रमाणात इथे उपलब्ध आहेत.
Prima facie दिसतंय sir की this is not overnight reaction.
कालचा इथे कार्यक्रम झाला एक स्पेसिफिक, त्याच्या आधी 26 तारखेला आणखी एक इथे स्टॅच्यू व्हँडलाइज झाल्याची घटना घडली होती. सो हळूहळू प्रेशर बिल्टअप झालं आणि त्यानंतर हे घडलंय. सो पोलिसांनी यातल्या नक्की कोणत्या गोष्टी ऑब्झर्व केलेल्या होत्या? कारण ज्यावेळी घडलं त्यावेळी जेवढे एक्सपेक्टेड तेवढं पोलीस तरी इथे उपलब्ध नव्हते.
मागच्या आठवड्याभरापासून जे काही घटना गुन्हा घडला होता आपण म्हणतात त्याप्रमाणे यामध्ये गावकऱ्यांशी संवाद साधून सगळ्या जाती धर्माच्या बैठक झाली होती आणि आरोपीचा शोध घेण्यास सगळे सहभागी होते, पोलिसांना मदत करत होते. आणि त्यामुळेच आपण काल 2 आरोपींना पकडण्यास यशस्वी झालेलो आहे. त्यामध्ये स्थानिक सगळ्यांचा सहभाग आहे. त्या घटनेपासून कालच्या सभेपर्यंत SP Pune ग्रामीण यांनी पुरेसे मनुष्यबळासह बंदोबस्त ठेवला होता. कालसुद्धा पूर्ण वॉच आणि सर्वेलन्स त्या सभा ठिकाणी होता आणि त्यानंतरही वातावरण सामान्य होते अशी माहिती प्राप्त आहे. त्याच्यानंतर या घटनेचा निषेधसुद्धा यवतमधल्या सगळ्या नागरिकांनी केला होता, त्याच्यामध्ये असा वेगळा भाग नव्हता. परंतु आजच्या घटनेमुळे त्याला वेगळं वळण मिळालं त्या पोस्टमुळे, अशी सध्या प्राथमिक माहिती आहे. तरी आपण सांगता त्याच्याबद्दल आम्ही आणखी तपासणी करून घेऊ.
सर, ज्या गाड्यांची तोडफोड केली जमावानं, ती सगळी लोक गावातलीच होती की या गावाच्या बाहेरची होती?
ते आता तपासात आपल्याला.
सध्या जे घर मी बघितलं ते तर सध्या 2 गाड्या इच्छा दिसत आहेत. आता मोटरसायकलच्या मालकीचं जे पडताळणी चालू आहे आणि इतर गाड्या ज्या आहेत अजून त्यांची माहिती पूर्ण आम्ही घेतलेली नाही, आता घेऊ आम्ही. आतापर्यंत आपण परिस्थिती सामान्य ठेवणे, नियंत्रण ठेवणे याच्यात व्यस्त होतो, ते आपण घेऊ आणि आपल्याला कळवू.
आणि गाड्यांची जाळपोळ जाळपोळ असं म्हटलं जातं, तर जी माहिती मिळते ती एकच दुचाकी जळाली, तर ते खरं आहे का?
हो,
का एकापेक्षा जास्त गाड्या जळतात?
सांगा.
त्याच्यात जे माहिती आता आमचे पंचनामे करण्याची प्रोसेस चालू आहे. त्यामध्ये जसं सरांनी सांगितलं, दोन गाड्याचे काच फोडणे ते आमच्या समक्ष आलेलं आहे. तशा प्रकारे एक वाहनची जे दोन चाकी वाहनाची जाळपोळ झाली ते समोर आलेलं आहे. बाकी इतर 2-3 वाहनाला जे टू व्हीलर नुकसान करण्यात आलं त्याचं सुद्धा पंचनामा चालू आहे. त्याबद्दल अधिक माहिती पंचनामे झाल्यानंतर आपल्याला देण्यात येईल.
सर, दगडफेक झाली का लोकांच्या घरामध्ये? दगडफेक हे लोक दाखवत आहेत.
त्यामध्ये माहिती अशी आहे की काही ठिकाणी प्रार्थना स्थल आहे, त्या ठिकाणी जे गाड्याचे काचे फोडले त्या ठिकाणी आहे. एका ठिकाणी त्याच स्थलाचे बाजूला पुढे जाऊन एक घर आहे, त्या ठिकाणी घराच्या एक वरचा खिडकीचा काच फोडण्यात आलेला आहे. तसाही एक दुसऱ्या ठिकाणी एक काच फोडण्यात आलेला आहे. ते पण एक स्थळ आहे, ते स्थळाचा तो बांधकामाचे अधीन आहे, सध्या जवळपास बांधकाम संपूर्ण होऊन आलेलं आहे. त्याचा एक काच फोडला गेला. दोन ठिकाणी असे काच फोडले गेले.
सर, आज आठवडा बाजार होता. मोठ्या प्रमाणात आजूबाजूचे शेतकरी आपला माल घेऊन बाजार मैदानात मोठ्या प्रमाणात जे भाजी आहे, फळे ते अक्षरशः दगडी सगळे ज्या परिस्थितीत पडले होते, तर त्या नुकसानीची काय माहिती, तिथे काय वेळी घटना घडली?
हो, नाही, त्या ठिकाणी कसं आहे की ज्यावेळी ही मॉब रस्त्यावर आली, तरुण विशेष करून रस्त्यावर आले, आज बाजार होता त्या ठिकाणी, म्हणून हा कसा असते की एवढे लोक रस्त्यावर येणार. आता गावाची लोकसंख्या जवळपास 25,000 आहे, जर त्यातून काही 1000-1500 लोक पण रस्त्यावर आले तर एका प्रकाराचा माहोल वातावरण तयार होते, त्यामध्ये ऑटोमॅटिकली लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण होते आणि त्यामधून खूप सारे लोक ज्यांचा खूप सारा सामान विकला होता, कारण बाजार काही 8 वाजता आणि सकाळी 6-6:30 वाजतापासून चालू होतो, बऱ्यापैकी त्याचा बाजारचा दिवस गेला होता, तरी जे काही सामान होता ते घेऊन गेले. आता ते जे आपल्याला दिसते काही तिथे शिल्लक राहिलेला सामान आहे, तर तसं पण
सर, या तोडफोड करणारे सगळे गावातले होते, बाहेरचे होते की काय, ह्याचा आता तपास काय?
त्यातून सध्यापर्यंत प्राप्त माहितीनुसार काही लोक गावाचे होते आणि त्याच्याबरोबर काही लोक गावाचे ना होते असा आम्हाला माहिती प्राप्त आहे. त्यात CCTV आणि बाकी इतर तपास करून त्याचा शोध करून कायदेशीर कारवाई केली जाणार.
ते आता
ट्रेडिशन असं आहे की मॉबवर गुन्हा दाखल होत नाही, एक कोणी इंडिव्हिज्युअल व्यक्ती असेल तर त्याच्यावरती होतो. तर आज हे दिसतंय की व्हिडिओमध्ये लोक एखाद्या धार्मिक स्थळाला टार्गेट करतायत, दगड फेकतायत, जाऊन झेंडे हे करतायत आणि दहशत माजवण्याचा प्रयत्न आहे. आता त्याच्यातले किती लोक आयडेंटिफाय झालेत आणि जे डिटेन केले?
नाही, आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की गुन्हा दाखल करताना आयडेंटिफाईड असतील तर त्यांचं नाव येतं, अनआयडेंटिफाईड असतील तर त्यांची संख्या आणि नंतर उपलब्ध येणारे पुरावे, व्हिडिओ फुटेज आहे, CCTV आपल्याकडे काही असतील तर ते आम्हाला कृपया द्यावे. तर त्याच्यातून नाव पत्ते ओळख पटवून ते केले जाईल. त्यामुळे ते इच्छा आहेत की बाहेरचे आहे ते तपासाचा भाग आहे आणि अद्यापपर्यंत जी काही नावांची माहिती आपण विचारतात ती सध्या निष्पन्न झाल्यावरच आपल्याला पुरवण्यात येईल.
सर, 26 तारखेपासून हे सगळं वातावरण या भागात सुरू होतं. कुठेतरी एकदम अचानक हा सगळा प्रकार घडलाय. मग आपल्याकडनं कुठे दुर्लक्ष झालंय का असं वाटतंय का या सगळ्या याच्यामध्ये?
बोला.
आपण हे जे प्रश्न विचारला आहे ते खरं तरी त्याचे एक पार्श्वभूमी आहे. मागच्या 8 दिवसामध्ये जे आमच्याकडे इथे घटना घडली होती त्यामध्ये विटंबनाची घटना होती, त्यामध्ये तो एक आरोपी होता, त्याचा शोध घेण्यात आला, त्यामध्ये स्थानिक लोकांनी रोष प्रकट केला. हा स्थानिक लोकांनी जे रोष प्रकट केला त्यामध्ये गावाचे फक्त एका घटकाचे एका कम्युनिटीचे लोक ना होते, अख्खे गावाकडून हा सगळी घटनाचा निषेध करण्यात आला होता. म्हणून त्या गावाचे वेगवेगळे घटका वेगवेगळ्या समाजाची आपसात बसून मीटिंग झाली होती, पोलिसांसमोर पीस कमिटी मीटिंग झाल्या होत्या. आणि आता पण ही माहिती आम्ही परत चेक केली आहे की गावात पूर्णपणे शांतता झाली होती, मोर्चे झाले, आक्रोश झाला, परंतु कुठेही असे प्रकारचा वातावरण होता ज्यामुळे कायद्याच्या सुव्यवस्थेचा प्रश्न आहे त्याला धोका निर्माण होईल. परंतु ते अशा प्रकारचा जर एकदा माहोल तयार होते त्यावेळी कुठेतरी एक जे मानसिकता आहे, एक सोशल सायकॉलॉजी आहे, तिथे ह्याचा रेजिड्यू राहून जात आहे. हा इमिडिएटली आज हा माणसाने एक जे स्टेटस टाकला ते त्या रेजिड्यू एक इमोशनल ह्याचे मी म्हणतो की अचानक समोर आला आणि आल्यानंतर असे प्रकारचे ते लोक तरुण जे होते ते रोडवर आले, पण एका तासाच्या आत ते आहे ते सगळी जे परिस्थिती आहे ते कंट्रोलमध्ये करण्यात आली.
सर, 163 कलम किती दिवस लागू राहील आणि आता सुरक्षा किती दिवस ठेवणार तुम्ही इथं?
तुम्ही आता म्हणताय की
किती दिवसात आहे?
163 किती दिवस म्हणजे कधीपर्यंत लागू राहील आणि
सामान्य 163 किती दिवस ठेवणार असं सामान्य विवरण.
हां, किती आहे?
नाही, आता सध्या तरी ते आहे ते लावण्यात आलेलं आहे. फॉर the next 48 hours आम्ही ते कंटिन्यू आणि ते रिव्ह्यू कंटिन्यू करणार आहे.
नाही, एक महत्वाचं आहे की जे अक्युज आहेत त्यांना तुम्ही डिटेन केलं असं म्हणताय, पण मुद्दा असा आहे गेल्या इतके दिवस इथे येऊन वेगवेगळ्या पॉलिटिशियन्सने सोसायटी पोलराईज करायचा प्रयत्न केला, तर पुणे पोलीस त्यांच्यावरती पण कारवाई करणार का? कारण मग ते या सिंडिकेटचा भाग असतील ना.
ते जे व्हिडिओग्राफी आहे ते एक्झामिन करण्यात येईल आणि तुम्ही म्हणता त्याप्रमाणे त्याच्यामध्ये कंटेंट आढळल्यास त्याच्यात कायदेशीर कारवाई पुढचं करण्याचं ठरवण्यात येईल.
हिंदी घेऊ का?
हा, हिंदी. सर, एक फक्त मराठीत बाकी. हा सगळा जो भाग आहे तो खूप शांतताप्रिय आणि अजिबात असं काही तशी इतिहास नाही, पार्श्वभूमी नाही, पण मागच्या काही महिन्यांपासून अशा सतत घटना घडतात. तर याला नेमकी काय कारण आहे? तुमच्याकडे त्याच्या संबंधातला जो काही अहवाल आला असेल तर त्यात काय तुम्हाला मुद्दे दिसतात जे या सगळ्या घटनांना कारणीभूत ठरताना आपण पाहतो?
त्यात बघा, महत्वाचं ही आहे की नागरिकाची सुद्धा, प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आज सगळेजण सुशिक्षित आहे. तरुण काही वेळी विचार न करता कुठले प्रकारचे स्टेटस ठेवणे किंवा एखाद्या माणसाचे त्याचे स्वतःचे जीवनमध्ये कुठले प्रकारची फ्रस्ट्रेशन असल्यामुळे तो असे प्रकारची विटंबना करणे, एका ठिकाणी जाऊन दारू पिऊन असे प्रकारचे प्रकरणे करणे, ते हे खूप सारे वेगवेगळे कारण आहे ज्यामुळे काही वेळ अचानक घडलेली घटना जी आहे त्याच्या समाजाचे मनावर परिणाम होते आणि म्हणून असे प्रकारचा काही वेळी कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण होते. याचा अधिक तपास आमच्या दृष्टीने, कायद्याची दृष्टीने केला जाणार आहे, पण समाजाने सुद्धा कल्चरच्या हिशोबाने आणि सोसायटीच्या हिशोबाने सुद्धा ह्याचा अनालिसिस केला पाहिजे. आपलेतर्फे पण हे मेसेज पुढे माध्यमाने गेला पाहिजे.
लोकांना काय आव्हान करणार आहे?
लोकांना हीच आव्हान आहे की विशेष करून हे तरुण पिढी जे आहे की त्यांनी असले कुठल्याही प्रकारचे ऑब्जेक्शनेबल स्टेटस लावायचे नाही. असे प्रकारचे आपण ज्यामुळे कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण होईल, आपण कधीही स्टेटस वगैरे लावले त्याच्यात गुन्हे दाखल केले जाणार आहे, सक्त कारवाई केली जाणार. पण त्याचबरोबर जर कोणी असे प्रकारचा कृत्य केला आणि त्याची इन्फॉर्मेशन नागरिकाने आम्हाला दिली पाहिजे, पोलिसांना दिली पाहिजे, त्याच्याबरोबर कायदेशीर कारवाई होईल. परंतु जर आपण कायदा मोडण्याचा प्रयत्न केला, कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण करण्याचा, सामाजिक समाजाचे लोकांना त्रास देण्याचा काम केला किंवा असे प्रकारच्या दंगल वगैरे घडण्याचा प्रयत्न केला, त्याच्या विरुद्ध सुद्धा सक्त कारवाई करण्यात येईल.
आणि अफवा पसरू नका आणि अफवांवर विश्वास ठेवू नका हे सुद्धा नागरिकांना आमचं आवाहन आहे.
सर, एक हिंदी घेतो.
सर, जे काही सोशल मीडियाला जे काही स्टेटस ठेवलं होतं, ते स्टेटस नेमकं काय होतं?
थांबा थांबा, मराठी काय होतं?
गुन्हा दाखल करण्यात येतो त्याच्यावर,
स्टेटस काय होतं?
स्टेटस काय होतं?
ते आम्ही नाही सांगणार.
बरं, पण आक्षेपार्ह होतं.
आक्षेपार्ह होत आहे.
ठीक सर, ये यवत में एग्जैक्टली आज हुआ क्या है?
यहाँ कर्फ्यू भी लगाया गया है और सबसे इम्पोर्टेंट बात है कि एग्जैक्टली हुआ क्या, ये बताइए, कितनी फोर्सेस डिप्लॉय की गई है और आगे का एक्शन क्या है?
आज जो यवत में घटना हुई है वो एक ऑब्जेक्शनेबल पोस्ट एक लड़के ने अपने सोशल मीडिया पे लगाई थी. उस बारे में, वो कंटेंट के बारे में कुछ समाज के कुछ घटक ने अपना आक्रोश जताया है. उसके बाद अचानक कुछ मॉब इकट्ठा हुआ और उन्होंने इसमें गांव में प्रोटेस्ट किया है, यवत टाउन में. उसमें कुछ जगह पे गाड़ियों पे पथराव करके या उनके कांच फोड़े गए, दो कार के, एक मोटरसाइकिल को जलाने की कोशिश की गई है और एक दो घर और प्रार्थना स्थल पे भी नुकसान पहुंचाया गया है. इसलिए इस घटना के बारे में क्राइम रजिस्टर किया जा रहा है और यवत टाउन में कर्फ्यू ऑर्डर्स नोटिफिकेशन जारी किया गया है. इसमें कुछ दिनों के लिए उसमें कड़ी कार्रवाई की जाएंगी नोटिफिकेशन के अंतर्गत और जो इन्वॉल्व हुए हैं उसमें जो आइडेंटिफाई हो गए एक्यूज, उनके ऊपर गुना दाखिल करके कार्रवाई की जाएगी. और जिस लड़के ने ये सोशल स्टेटस लगाया था, जो ऑब्जेक्शनेबल कंटेंट था और जिसमें लोगों की भावनाएं आहत हुई है, उस पर भी गुना दाखिल किया जा रहा है और ली गई थी और उन्होंने स्थानिक पब्लिक के सहायता से कल उसी ऑफेंस में दो गुनाहगार को गिरफ्तार भी किया गया था.
English में sir, will you please give us a brief exactly what happened in the Yavat?
Today in Yavat town area, due to one objectionable post on social media exhibited by one person in the town, it was objected by the other group in the Yavat area. So some mob of hundreds of the youth from the town gathered and they started protests about that objectionable post. In that time, during that 2 hours period, some youths went to the house of the one person and they tried to vandalize the house and then damage the car window panes. And then the one motorcycle was also set on fire. And then one religious place was also tried to be, you can say, putting it on the damage. So we registered offense. We are in the process of registering offense in all those matters. We will examine the CCTV footages and video footages and we will identify the culprits. Prohibitory orders under section 163 of BNSS has been imposed in the town.
We have deployed adequate police force from the Pune Rural Police and also the State Reserve Police Force, one company, along with the patrolling mobiles and the bikes in the Yavat town. At present, the situation in the town is peaceful and under control. We are constantly in touch with the Yavat people, and they are also cooperating from the all religions and the caste. So I appeal to all the public not to believe in the rumors and not to spread the rumors also, maybe through any media. We are all departments of the district administration, police and revenue and all other departments are in complete unison working in the Yavat town, and I hope it will be under control.
So how many people are detained in now?
In this case, at different places, people were gathered. They were requested to go home, not to indulge in any kind of vandalism. Because when we reached, there are many people, most of them who were the spectators only there. So now with the help of the live witnesses and with the help of the CCTV cameras, we have got certain names. We are getting them together. There are tens of people which have been on the numbers for now, and there are greater number of people who will be interned in this case.
What about accused then?
The accused will be tried.
They will be identified there now with all the help and witnesses.
I guess there's one guy who's detained, right?
That
Posted on social media.
That is on the other offense.
Yes.
Okay.
Who has put the status on.
Okay.
He was detained
Yes, that only.
Just one person.
even before this incident happened.
Yes.
Okay, so just one person is detained now, who posted on social media.
One person in that case. Yes, exactly.
Objectionable post related offense.
Objection.
Yeah.
Yes. So thank you very much.
Thank you.
Okay.
सगळ्यांना चहा द्या.
Nitin, Nitin, Nitin ये.